आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. Ambernath च्या गोविंदपुलाजवळील लोकनगरी बायपासवर दुचाकीस्वाराचा भीषण अपघात घडलाय. या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे, तर त्याच्यासोबत दुचाकीवर असलेला एक जण जखमी झालाय. दुचाकी रेसिंगच्या नादात हा अपघात घडल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. रात्री सव्वा दहाच्या सुमारास लोकनगरी बायपासवर हा अपघात घडलाय. तीन स्पोर्ट्स बाईकच्या रेसिंगमध्ये एकाचा दुभाजकावर तोल गेल्याने हा अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. दोन्ही गंभीर जखमी तरुणांना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र विशाल वर्मा या तरुणाला डॉक्टरांनी मृत घोषित केलं, तर जखमी ताहा शेख याला खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. लोकनगरी बायपासवर दुचाकींच्या रेसमध्ये हा अपघात घडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. Ambernath च्या गोविंदपुलाजवळील लोकनगरी बायपासवर दुचाकींच्या रेसिंग दरम्यान हा अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. या भीषण अपघातात विशाल वर्मा या तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय, तर ताहा शेख हा तरुण गंभीर जखमी झालाय. त्याला उल्हासनगरच्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय.